अरुणोदय दिनदर्शिका.
एकदा नक्की वापरून पहा. सोबत छोटी दिनदर्शिका अगदी मोफत. अरुणोदय दिनदर्शिका सर्वत्र उपलब्ध.
केस पेपर काढलं, तिथे नंबर लागलं तीन पावणे तीनच्या म्हणणे नंबर लागला आमच्या तपासणीसाठी. नंबर तपासणीसाठी लागलं तर आम्ही तपासायला आतमध्ये गेलो. डॉक्टरांनी आम्हाला काय सांगलं की गाठ त्यांनी चेक केली चेक केली ते बोलले दुसरं कुठलंही रिपोर्ट केलं तरी काही उपयोग होणार नाही. एक्सरे काढा तुम्ही, दुसरं कुठलेही काही करा, रिपोर्ट केलं. आम्ही परत हे बोललो इन्शुरन्स नाही होईल काय ते इन्शुरन्स बी करून काही घाट रिपोर्ट येणार नाही, म्हणजे प परफेक्ट रिपोर्ट येणार नाही असं बोलले ते. घाटच तुम्हाला काढावे लागणार याशिवाय आणि चेकिंगला पाठवावे लागणार, त्याच्यानंतर तुला औषध पाणी देता येणार, बाकी काही होणार नाही त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आम्ही बोललो आणि डॉक्टर बोलले की काय आम गाठ काढल्यानंतर एवढंसं ऑपरेशन होणार दोन टाक्याचं, तुला लगेच एक तासाभरात ऑपरेशन झालं की मग आम्ही घरी पाठवून पण देणार म्हणून संध्याकाळी.
हां.
परत ते बोलले की ती पोरगी पण दुसऱ्या दिवशीला दुसऱ्या दिवशी जाऊ शकते डेरवणला कॉलेजमध्ये, त्याचा तिला काय त्रास होणार नाही तिला काय.
जाऊ शकते.
त्याच्यानंतर आम्ही म्हटलं मग ठीक आहे ना, बोललो काढा तुम्ही घा हे करा तुम्ही ऑपरेशन करा, एवढं सांगताय तुम्ही तर ऑपरेशन करायला काय प्रॉब्लेमच नाही, जाऊ शकते.
ऑपरेशन
त्याने मला बोलले परत बोलले की तू नंतर चार दिवसांनी मंगळवारी दोन चार दिवसांनी रिपोर्ट आलं की ते गोळ्या औषधं घेऊन तू परत तिला नेऊन देऊ शकते, हे पण सांगलं. तिथे नेऊन दिलास तरी चालेल आणि रविवारच्या मनात ते कॉलेजमध्ये गेले तरी चालेल. आम्ही शुक्रवारी तिकडे गेलो बरोबर, शनिवारी एक दिवस मध्ये होता, रविवारी ते गेलं तरी चालेल कॉलेजला. त्याच्यानंतर हे ऑपरेशनला एक, एक रिपोर्ट ब्लडचं केलं फक्त, तेवढंच मला माहिती आहे. आधी ते यशस्वी काय केलं आतमध्ये ते माहिती नाही मला काय. त्याच्यानंतर तो ब्लडचा रिपोर्ट काय मला दाखवलंच नाही अजूनपर्यंत. आणि अर्ध्या तासाने ऑपरेशन नेलं, मला आतमध्ये घाट काढण्यात ती अर्धी घाट काढली तेव्हा तिथे तिघांना तिघेजण होते उभे, डॉक्टर होते ते डॉक्टर मयूर डॉक्टर होते परत ते, आणि मॅडम होत्या त्या साईडला होत्या उभ्या. डॉक्टर यांच्या हातात कैची होती मयूर डॉक्टरांच्या, म्हणजे ते तपासलं हे नाही, हे मेन डॉ मेन डॉक्टरांनी, खालच्या डॉक्टरांनी वरच्या डॉक्टरांनी ते ऑपरेशन केलं.
बरोबर. डॉक्टरांनी, हां. आनंद नार्वेकरांनी, हां.
आणि ते ऑपरेशन केलं, घाट एवढीशी दाखवली आम्हाला, बाहेर काढली अर्धी घाट, आणि आम्हाला दोनच मिनटं थांबवली तिथे आणि आम्ही तुम्ही जावा बाहेर म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर पोरगीला परत अर्ध्या तासाने I C U आणलं, तिथे ॲडमिट केली आणि तिला खोकला लागला, सुरुवात केलं झाला खोकला लागला. त्याच्यानंतर हवाळी दमा लागला, असं श्वास श्वासोश्वास वांते करायला सुरुवात झालं, वांती व्हायला लागली, ओकामध्ये यायला लागलं, जोरात जर पाणी जरी तोंडात टाकलं तरी वांती बाहेर यायला लागली.
त्याच्यानंतर त्यांनी काय केलं तुम्हाला सांगतो, हे केलं, एक्सरा का मशीन आणली, एक्सरा काढला छातीला, छातीचा. आणि ते मग ते बोलले की इकडे गाठी झाल्या सगळ्या. ते नंतर सांगितलं आमचं ॲप्रिशिएट केल्यानंतर गाठी झाल्यात म्हणतात सगळ्यांना. परत ते थोड्या टायमाने आले, ते म्हणताय तुम्हाला बांबळीत किंवा याच्यामध्ये कोल्हापूरला न्यावं लागणार.
कोल्हापूरला
तर आम्ही बोललो आधी आम्ही बघतो काय करायचं ते. त्याच्यानंतर त्यांनी एक रात्र आमची थंयच काढली. सकाळी आम्हाला साडेसात वाजता सांगितलं की बांबळीत तर कोल्हापूरला तुम्हाला जावं लागेल. मी त्यांना बोललो, म्हटलं मला सरकारी हॉस्पिटलमध्ये जायचं नाही पोरगीला घेऊन, मी कोल्हापूरलाच जातो. त्याने पैसा बिसा बिल बिल माझ्याकडून अजिबात काय घेतलं नाही, सगळं खर्च करून मला तिकडे पाठवलं कोल्हापूरला.
आपले आपले ॲम्ब्युलन्स वगैरे
तिथे गेल्यानंतर डॉक्टर परत ते हेच म्हणायला लागला, काय जवळजवळ हे संपलेलं आहे सगळे, शरीरात पूर्ण can kidney बिडनी सर्व बाधच केलं आहे, कामच करत नाही काय.
ऐंशी टक्के गेलेले ते निकामीच झालेले.
त्याच्यानंतर ते इथे एक रात्र ती होती तिथे, डायलिसिंग केलं तिथे, डायलिसिंग ते केलं तेव्हा ती त्याची कॅपॅसिटी संपत आलेलीच होती जवळजवळ, अगदी नाही म्हटलं तरी पंचवीस ते तीस टक्केच होती जास्तीत जास्त. तरी पण मी बोललो दोन दोन लाख रुपये अडीच लाख रुपये सांगले मी, तरी पण खर्च केला तो दोन लाख अडीच लाख रुपये घातले. म्हटलं शेवटचा एक उपाय करून बघूया म्हणून केलं ते, पण त्याचा फायदा काय झालाच नाही. शेवटलाच शेवट शेवट ते पावणेसातच्या आसपास झाली, ऑफ झालीच ती शेवट सकाळी.
काय म्हणणं आहे तुमचं?
त्याच्यानंतर
आमचं माझं म्हणणं असं आहे की माझं जी नुकसान जी झाली आहे ती काय आता ते येऊ शकत नाही, तर तशीच त्याची पण नुकसान व्हायला पाहिजे, त्याच्या हॉस्पिटलला हे बसायला पाहिजे, सेल बसायला पाहिजे, एवढं माझी इच्छा आहे.
नुकसान लॉक झालं. त्यांना शिक्षा त्याला शिक्षा झाली.
शिक्षा व्हायला पाहिजे त्याला, कारण त्याच्यामुळे माझ्या पुरीचं गेला जीव गेलंच हे सांगतो मी तुम्हाला, पण ते बाकीच्यांचे तरी पुढच्यांचे जीव वाचून दे अशी माझी इच्छा आहे आता.
हां हां.
अरुणोदय दिनदर्शिका.
एकदा नक्की वापरून पहा. सोबत छोटी दिनदर्शिका अगदी मोफत. अरुणोदय दिनदर्शिका सर्वत्र उपलब्ध.